पाहता क्षणी खावीशी वाटेल अशा छान सोनेरी पिवळसर रंगाची एकदम काटेरी. आणि आता आवाज ऐका, ही चकली पहा अजिबात तेलकट झालेली नाहीये, सोबतच एकदम काटेरी आणि त्यासोबतच एकदम खुसखुशीत तर आहेच. घरामध्ये सहज उपलब्ध असणाऱ्या दोन साहित्यापासून आपण ही बिना भाजणीची चकली इथे पाहणार आहोत. त्यासाठी आपण चिवड्यासाठी जे डाळे वापरतो, कोणी याला डाळवंही म्हणतात, ते 1 कप इथं मिक्सरच्या भांड्यात घेतलेत. याची आपल्याला शक्य होईल तेवढी बारीक पूड करून घ्यायची. बारीक केलेली पूड आपण चाळणीने चाळून घेऊयात, कारण यामध्ये थोडेसे मोठे कण किंवा डाळव्याला कधीकधी थोडीशी मागचा पाठीचा भाग देखील असतो, तो राहण्याची शक्यता असते, त्यामुळे हे चाळून आपल्याला घ्यायचे. आता ज्या कपने आपण डाळवे घेतले होते त्याच कपने आपल्याला 3 कप एवढं तांदळाचं पीठ वापरायचं आहे. त्यासाठी मी रेशनचं तांदूळ वापरलेले आहेत. रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, लगेचच सुती कपड्यावर पसरवून सुकवून घ्यायचे आणि गिरणीवरून एकदम बारीक अशी पिठी त्याची दळून आणायची. फक्त ज्या वाटीने डाळे घ्याल त्याच वाटीने तांदळाची पिठी मोजून घ्यायची. तर यामध्ये आता आपण चवीसाठी 1 चमचा जिरेपूड, 2 चमचा धनेपूड, 1 चमचा ओवा हातावर अशा प्रकारे चोळून यामध्ये टाकूया, म्हणजे याचा छान असा स्वाद पिठाला लागेल. त्याचबरोबर 2 चमचे तीळ आणि आपल्याला चवीनुसार 1 चमचा एवढी लाल मिरची पावडर यामध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ देखील आपण यामध्ये टाकूयात. मी इथे यामध्ये हळद टाकणार नाही, तुम्हाला टाकायची असेल तर अगदी थोडीशी हळद म्हणजेच 1 चिमूट हळद यामध्ये टाकायची, कारण हळदीमुळे चकलीचा रंग थोडासा काळपट येण्याची शक्यता असते. आणि मी तयार केलेल्या चकलीला एकदम छान असा सोनेरी पिवळसर रंग आलाय, कारण त्यामध्ये मी अजिबात हळद वापरली नाही. तर मसाले, मीठ सर्व पिठामध्ये मिसळून घेतलंय. आता आपण इथं मोहनासाठी तेल गरम करायला घेऊयात. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने 4 चमचे एवढं तेल इथं मी घेतलंय. हे आपल्याला एकदम कडकडीत असं गरम करायचं आहे आणि या पिठामध्ये मिसळायचं आहे. तेलाचं हे प्रमाण अतिशय योग्य आहे, जास्तही नाही आणि कमीही नाही. तेल खूप जास्त झालं तर चकली तुमची तेलकट होण्याची शक्यता असते. सुरुवातीला तेल गरम असल्यामुळे आपण चमच्याच्या साहाय्याने पिठामध्ये मिसळूयात आणि नंतर दोन्ही हाताने छान असं चोळून आपण पिठाला लावून घेऊयात. मोहनासाठी तेलाचं प्रमाण अगदी योग्य झालं आहे आणि पहा इथं पिठाची मूठ वळते तर अगदी सहजपणे ती वळली जाते, याचाच अर्थ आपलं मोहनाचं प्रमाण अगदी योग्य झालं आहे. इथं आपण पिठाची उकड न काढता एकदम गरम अशा कडकडीत पाण्यामध्ये हे पीठ मळून घेणार आहोत. तर ज्या कपने आपण सर्व पीठ किंवा डाळे मोजून घेतले होते त्याच कपने सुरुवातीला 1 कप एकदम उकळतं असं पाणी मी यामध्ये घातलं आहे. हे आपण सुरुवातीला चमच्याने यामध्ये मिसळून घेऊयात.
पाणी खूप गरम असल्यामुळे सुरुवातीला आपण चमच्याने मिसळून घेऊयात आणि नंतर पहिलं पाणी मिसळून झाल्यानंतर आपण यामध्ये पुन्हा 1 कप एवढं चांगलं गरम पाणी यामध्ये घालूयात. एका वेळी सर्व पाणी आपण पिठामध्ये घालायचं नाही, कारण एखाद्या वेळी एखादा तांदूळ जास्त पाणी शोषून घेतो किंवा एखादा तांदूळ पाणी कमी देखील शोषून घेतो. त्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि नंतर आपल्याला अंदाज येईल तसं लागेल तसं पाणी वापरून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. कारण पाणी खूप जास्त झालं तर पीठ पातळ होईल आणि चकली अजिबात काटेरी होणार नाही. शिवाय आपली चकली तेलकट देखील होईल किंवा खूप जास्त तेल शोषलं जाईल. हाताला सोसवेल असं झाल्यानंतर मी पीठ हाताने थोडंसं चुरून घेतलं तर पहा पाणी मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी पुन्हा 1 कप पाणी घेतले. पण यावेळी मात्र पूर्ण पाणी न वापरता यामधील अर्धं पाणी मी यामध्ये घालणार आहे आणि गरज वाटली तर नंतर आपण पुन्हा थोडंसं पाणी वापरणार आहोत. तर अगोदरप्रमाणेच सुरुवातीला थोडंसं पाणी जास्त गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मिसळून घेऊयात आणि हाताला सोसवेल असं झाल्यानंतर हाताने चुरून याचा छान असा गोळा आपण बनवून घेऊयात. या ठिकाणी मला 2.5 कप एवढं पाणी लागले. तुम्हाला यापेक्षा जास्त किंवा थोडंसं कमी पाणी देखील लागू शकतं. तर पीठ चुरून छान असा याचा गोळा बनवून घेतलाय. आता थोडासा गोळा आपण बाजूला काढूयात, जो आपण सोऱ्यामध्ये भरणार आहोत आणि तो पुन्हा एकदा आपण छान असा मळून गोळा पुन्हा असा थोडासा चुरून घेतल्यामुळे आपली चकली आहे ती पाडताना अजिबात तुटणार नाहीत किंवा त्याचे तुकडे देखील पडणार नाहीत. सोऱ्यामध्ये मी अगोदरच चकलीची प्लेट टाकून घेतली होती. तयार केलेला गोळा त्यामध्ये टाकायचा आणि छान असा दाबून घ्यायचा, म्हणजे आतमध्ये हवा अजिबात शिल्लक राहणार नाही. तेलामध्ये थोडासा गोळा टाकून पाहिल्यानंतर तो पहा तळातून अगदी अलगदपणे वरती आला आणि करपला देखील नाही, म्हणजे आपलं तेलाचं तापमान देखील अतिशय योग्य आहे. इथं मी सुरुवातीला काही चकल्या अशाच डायरेक्ट तेलामध्ये सोडून घेतल्यात. तुम्हाला जर मुलांना मधल्या वेळेत खायला देण्यासाठी बनवायच्या असतील तर तुम्ही अशा प्रकारे चकल्या बनवल्या तर एकदम झटपट अशा त्या बनतात. तर तेलामध्ये चकली सोडल्यानंतर लगेचच त्याला झाऱ्या न लावता त्याचे बुडबुडे थोडेसे कमी झाल्यानंतर आपल्याला चकली फिरवून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनी छान अशा हलक्या सोनेरी पिवळसर रंगावर चकली तळून घ्यायचे. तेलातील चकलीचे बुडबुडे कमी झाले म्हणजे आपली चकली तळली गेली असं समजावं. तुम्ही इथं पाहू शकता आपल्या चकलीला एकदम छान असा रंग आलाय. काही चकल्या मी अशा देखील बनवून घेतल्यात, म्हणजे एकदम गोलगरगरीत असा आकार त्यांना देऊन घेतलाय. पण असा वेळ थोडासा जास्त जातो, त्यामुळं तुम्ही मधल्या वेळेत मुलांना खायला देण्यासाठी बनवणार असाल तर डायरेक्ट तेलामध्ये चकली सोडली तर एकदम पटकन होईल आणि तुमचा वेळ देखील तिथं वाचेल.
अगोदरप्रमाणेच या देखील चकल्या आपल्याला हलक्या सोनेरी पिवळसर रंगावर बनवून घ्यायच्या आहेत. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी काही चकल्या इथं अशा बनवल्या आहेत. सर्व चकल्या मी बनवून घेतल्या आणि आपल्या चकल्यांचा रंग पहा, एकदम छान असा सोनेरी पिवळसर रंग याला आलाय. तेलकट तर अजिबात या झाल्या नाहीत. शिवाय एकदम काटेरी, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा या बनल्यात. डायरेक्ट आपण तेलामध्ये सोडलेल्या चकल्यांना देखील पहा, एकदम छान असा सोनेरी पिवळसर रंग आलाय. या देखील तेवढ्याच खुसखुशीत आणि कुरकुरीत बनल्यात आणि तेलकट देखील अजिबात झाल्या नाहीत. घरात अगदी सहजपणे उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये अगदी झटपट ही चकली बनते. एका हाताने जरी याचे तुकडे केले तर अगदी सहजपणे ही तुटली जाते. म्हणजे ही किती खुसखुशीत आणि कुरकुरीत बनली आहे याचा तुम्हाला अंदाज येईल. बिना भाजणीच्या झटपट चकलीचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. सोबतच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करून बेल प्रेस करा. चला तर मग आज इथेच थांबूयात. उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.